kalyan पश्चिमेतील पाटीदार भवन येथे गोर बंजारा समाज तीज उत्सव कृती समितीकडून दरवर्षीप्रमाणे यंदाही तीज महोत्सव आणि पारिवारिक स्नेहमिलन सोहळा दिमाखात पार पडला. या सोहळ्यात समाजातील शेकडो महिला पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाल्या. रंगीबेरंगी पोशाखात महिलांनी पारंपरिक नृत्य सादर करून आपल्या संस्कृतीचा वारसा जपून तो पुढील पिढ्यांसमोर मांडला. लहान मुलांनी देखील पारंपरिक पोशाखात सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. या सोहळ्यात गोर बंजारा समाजातील क्लास वन ऑफिसरपासून ते विविध शासकीय विभागात कार्यरत अधिकारी, उच्च शिक्षित व्यक्ती, नामांकित विद्यार्थी तसेच समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झाले. यावेळी समाजातील ऐक्य, परंपरेचे संवर्धन आणि शिक्षणाला प्रोत्साहन देण्याचा संदेश देण्यात आला. शहरात कामानिमित्त स्थलांतरित झालेल्या बंजारा समाजातील युवक युवतींसाठी वरवधू शोधण्याचा मेळाव्याचाही या सोहळ्यात उपक्रम ठेवण्यात आला. समाजातील एकोपा वाढावा, परंपरा आणि संस्कृती पुढे न्यावी तसेच शिक्षणाच्या माध्यमातून समाज उन्नती साधावा या उद्दिष्टाने आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक झाले. उपस्थितांनी या परंपरेला पुढेही चालू ठेवण्याचे आश्वासन यावेळेस अध्यक्ष मदन जाधव यांनी केले.
जय सेवालाल. कार्यक्रम घेण्याचं उद्दिष्ट असं आहे की बंजारा समाजाची संस्कृती, बोलीभाषा ही संपूर्ण भारतात नव्हे तर आशिया खंडात एकच आहे. आणि खेडेगावात राहणारा तरुण जेव्हा शहरात येतो नोकरीनिमित्त आणि आपली खेड्यातली संस्कृती ही शहरात रुजावी आणि समाजाची संस्कृती ही कायमस्वरूपी टिकून राहावी यासाठी आम्ही या कमिटीमार्फत गोर बंजारा समाज समितीमार्फत या कार्यक्रमाचं आयोजन करतो आणि सर्वांना एकत्रित बोलून कामगार असतील, वर्ग चार ते वर्ग एक पर्यंतचा अधिकारी कर्मचारी असेल, सर्व हिरारीने आपल्या फॅमिलीसह या कार्यक्रमात उत्साहाने सहभाग घेतात आणि समाज त्या निमित्ताने एकत्र येतो व एकमेकाच्या बोली भाषेचा देवाणघेवाण होते, मुला मुलींची ओळख परिचय होतो. म्हणजे आम्हाला पुढे वधूवर वधूवर परिचय मेळावा सुद्धा घेण्याची गरज भासत नाही. यातून बरेच संबंध पण जुळतात. आणि खास करून हा जो कार्यक्रम आहे हा मग गौरीचा आहे. आम्ही बंजारा समाज आमच्या कन्येला मा गौरीच्या रूपाने पूजतो आणि मानतो.
Bureau report, Janshakti, Kalyan.